सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या ठिकाणी तर या संकल्पासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार. आणि निढळ गावामध्ये एक आध्यात्मिक केंद्र सुरूच आहे, पण त्याचं एक मोठं गोशाला, एक आध्यात्मिक केंद्र, ज्ञान केंद्र दिंडोरी प्रणित सुरू व्हावं. आणि निढळ गावाचाच नाही तर पंचक्रोशीतला जो आध्यात्मिक पाया आहे तो दृढ व्हावा या संकल्पनेतून आपण दाम्पत्यानी जे हे दान दिलेलं आहे ते खूप मोलाचं आहे आणि सगळ्यांनाच प्रेरणा देणार आहे. कारण आपण आज बघतोय की भौतिक सुखसुविधा खूप वाढत चाललेले आहेत आणि ते न संपणार आहे. म्हणजे ज्याच्या मागे आपण धावत जातोय ते न संपणार आहे आणि कुठंतरी माणसांनी थांबावं लागतं, मागं वळून पाहावं लागतं. तर ती ही वेळ आलेली आहे आणि हे जोपर्यंत लोकांना कळणार नाही तोपर्यंत समाधान आयुष्यात येऊ शकत नाही. तर या सगळ्यासाठी आध्यात्मिक पाया दृढ होणं ही काळाची गरज आहे. आणि आपण असं म्हणतो की नाही का, वानप्रस्थाश्रमात गेल्यावर तुम्ही गीतेचा अभ्यास करा, अध्यात्माचा अभ्यास करा, तर हे चुकीचं आहे. आणि जे काही आपले तरुण बालपिढी आहे त्यांना जर हा आपण आध्यात्मिक वारसा दिला तर आता आपण जे बघतोय की मानसोपचार तज्ज्ञ लागतायत, काउन्सिलर लागतायत, तर ह्या कोणाचीही गरज नाही आहे. सगळ्यात चांगलं जर काउन्सिलिंग असेल तर भगवद्गीता हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे आणि सगळ्यात उत्तम मानसशास्त्र हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. कारण गीतेची निर्मिती कशी झाली तर जेव्हा अर्जुन द्विधा मनस्थितीमध्ये गेला आणि युद्धाची वेळ आली आणि समोर आपतेष्ट होते, तर त्याला अर्जुनाला वाटायला लागलं की ह्या माझ्या आपतेष्टांना मिळवून जे राज्य मी संपादन करणार त्याचा उपयोग काय, आणि तो गलित गात्र झाला की हे करू की नको. आणि तेव्हा अर्जुनाने त्याला जे सांगितलं की सत्यासाठी तू लढ, धर्मासाठी लढ, आणि इथं कोण आपला आणि कोण परका हा विषय नसून सत्य आणि धर्म ह्याच्या तू पाठीशी राहा. तर मला वाटते प्रत्येकाच्या आयुष्यात अर्जुनाची जी द्विधावस्था होते ती कधीतरी येऊन जाते आणि तेव्हा मार्गदर्शन करणारा जर गुरु नसेल आपल्याकडे तर भगवद्गीता ही साक्षात गुरु आहे. आणि जर ही गीता आपण आत्मसात केली, मी म्हणेन गीतेचा निदान 12वा 15वा 18वा अध्याय एवढा जरी आत्मसात केला आणि आचरणात आणला तरी मला नाही वाटत आपल्याला कुठला गुरु किंवा मानसोपचार तज्ज्ञ आपल्याला लाभेल. आणि स्वामी समर्थांच्या चरणी जेव्हा आपण अर्पण करतो आपले सर्व दुःख, सर्व संकल्प, तर निश्चित त्यातून आपल्याला मार्ग मिळतो. गुरु जेव्हा असतो तेव्हा आपला पथ कधी चुकत नाही. जेव्हा आपली वाट चुकायला लागते तेव्हा जागेवर आणणारा हा गुरु असतो. त्यामुळं प्रत्येकाने गुरु करावा. स्वामी चरणांच्या ठिकाणी आपलं सर्वस्व अर्पण करावं, संकल्पित व्हावं, आपला मार्ग निश्चितपणे चुकणार नाही. गीतेच्या 12व्या अध्यायात एक श्लोक आहे, श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात. शिष्यत्व घ्या किंवा कोणत्याही सर्व संप्रदाय हे एकच शिकवण देत आहेत आणि त्या शिकवणीच्या आपण मार्गात प्रत्येकाने गेलं पाहिजे, कोणत्याही कोणत्या मार्गाने. आणि हे दालन आपण आज इथं निढळवासियांना आणि पंचक्रोशीला उपलब्ध करून देत आहे, त्याबद्दल आपले हार्दिक आभार. कारण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थांचं जे मूळ तत्व आहे ते ज्ञान जे आहे, मूळ शास्त्र जे आहे ते सामान्यांपर्यंत पोहोचवणं. कारण आपण बघतो की आता सण समारंभ होत आहेत पण त्याचं स्वरूप म्हणजे मूळ शास्त्र बाजूला राहत आहे आणि अवडंबर दिखाऊपणा हा जो वाढत चाललाय तो दूर करून शास्त्रात मूळ काय सांगितलंय, कशासाठी आपण हे करायचं, हे शास्त्रशुद्ध ज्ञान दिंडोरी प्रणित आश्रमातून या सेवेतून आपण देत आहे आणि ती आज काळाची गरज आहे. कारण आपण आत्ताची जर पिढी बघितली तर ती लॉजिकल विचार करणारी आहे, तार्किक विचार करणारी आहे. काही कर म्हणलं की हे का करायचं आणि ह्याचं जर उत्तर आपण देऊ शकलो नाही तर मग ते आपल्याला ऐकत नाही. तर ह्यासाठी आपलं शास्त्र पक्क पाहिजे. बाबा शास्त्रांनी हे सांगितलंय का, कशासाठी करायचं हे सांगण्यासाठी आपण जर सक्षम व्हायचं असेल तर आपण स्वामी समर्थांच्या मार्गात गेलं पाहिजे, कारण ते आपल्याला हे शिकवतायत. आणि ह्यासाठी आपण सर्व भाविक हे या ज्ञानयज्ञात सामील आहात. आपलं सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि आभार. आणि या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला अत्यंत अगत्यपूर्वक निमंत्रित केलं त्याबद्दल पुनश्च एकदा आभार. आणि आपल्या कार्याला यश आणि कीर्ती आणि लवकरात लवकर हे कार्य पूर्ण व्हावं, कारण गोशाळेचा एक खूप मोठा संकल्प तुम्ही केलेला आहे. आज जर बघितलं, एक 5 मिनिटं वेळ घेते मी आपला, कारण आज जर आपण बघितलं तर भारत खूप म्हणजे नाही का 20व्या स्थानापासून आज 5व्या स्थानावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीत आहे. लवकरच तो 3ऱ्या स्थानावर जाईल. सोलर प्रकल्पात तो 3ऱ्या स्थानावर आहे. म्हणजे आपण विश्वगुरु बनण्याच्या मार्गावर आहोत. तरी पण एक खेदाची गोष्ट अशी आहे की डायबिटीस हा व्याधी आहे, त्याच्यात पण आपण 1 नंबरला आहे. तर हे जे कुठं काय चुकतंय हे जर आपण मुळाशी गेलो तर डायबिटीसचा मूळ स्रोत हा आपली तेलातली भेसळ आहे, अन्नातली भेसळ आहे. कारण 70% सॉल्वंट ह्या तेलामध्ये आहे आणि हे सॉल्वंट मिश्रित तेल आपण सगळेच जण घेतोय आणि तिथून त्या डायबिटीसची सुरुवात होते. कारण जगात जेवढं तेल तयार होत नाही तेवढ्यापेक्षा जास्त विक्री ही भारतामध्ये होते. त्यामुळे माता भगिनी इथं मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांनी कटाक्षाने स्वतः समोर उभं राहून लाकडी घाण्याचं तेल गाळून घ्यावं आणि आपल्या पूर्ण परिवाराची, आपले पती, आपली मुलं, आपले सासू सासरी ह्यांची तब्येत जर आपल्याला सांभाळायची असेल तर शुद्ध स्वरूपातलं तेल तुम्ही आजपासून घ्यायला सुरुवात करा. दुसरी भेसळ आहे ती दुधातली. WHOचा हा रिपोर्ट आहे की 15,000 लिटर, 15,000 करोड लिटर हे आपल्या देशाचं उत्पन्न आहे. विक्री आहे 65,000 करोड लिटर. 50,000 करोड लिटरची दुधातली भेसळ आहे आणि असंच दूध आपण सेवन करत राहिलो तर 2027 पर्यंत 87% लोकांना दुधामुळे कर्करोग होण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतोय गावोगावी आम्ही बघतोय कोणाच्या दहाव्याला जातोय, कोणाच्या सावड्याला जातोय, तर प्रत्येक गावात 4-5 मृत्यू हे कॅन्सरनी होत आहेत. तर हे जे लोण गावापर्यंत आलंय, डायबिटीज, हार्ट अटॅक, पॅरालिसिस, कर्करोग, हे केवळ रासायनिक आपण जी खतं कीटकनाशकं वापरतोय, तेलातली भेसळ आहे, दुधातली भेसळ आहे, यामुळे. त्यामुळे आपण जो गोशालेचा संकल्प घेतलेला आहे, आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळात जेवढी व्यक्ती घरात असायच्या त्याच्या 10 पट हे गोधन असायचं. आता जर आपण बघितलं तर मला वाटतं 100 पटीनं ते गोधन कमी झालेलं आहे. लोकसंख्या तर वाढतीये आणि गोधन कमी झालंय, पण दुधाची कमतरता तुम्हाला नाहीये.